नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. GTP colony परिसरात श्रीमद भागवत कथेचं आयोजन. 5.5 कोटींची थकबाकी, 187 दुकानांना नोटिसा. खानदेश परीट धोबी सेवा मंडळ धुळेतर्फे संत गाडगे महाराज पुण्यतिथी साजरी. जोडे मारून गृहमंत्री अमित शहांचा वंचितकडून निषेध. इंदिरा गांधी विद्यालय तालुका विज्ञान प्रदर्शनात प्रथम. परभणी येथील घटनेची CBI चौकशी करण्यात यावी, वंचितची मागणी. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. धुळ्यातील GTP colony परिसरात आज शुक्रवारपासून विठ्ठल रुक्मिणी मंदिरात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. सप्ताहभर चालणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ भाविक भक्तांनी घ्यावा असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलं आहे. आज श्रीमद भागवत कथेच्या शुभारंभाप्रसंगी सवाद्य दिंडी मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी आबाल वृद्धांसह स्त्री पुरुष मोठ्या संख्येने दिंडीत मिरवणुकीत सहभागी झाले होते. या सप्ताहात अनुक्रमे छल्लारे महाराज चाळीसगाव, आनंदराव महाराज, सुदर्शन महाराज, हरिदास महाराज, शुभम महाराज, प्राध्यापक मनोज महाराज, स्वप्नील महाराज, प्रकाश महाराज यांची कीर्तने होणार आहेत. यात पहाटे 5 ते 6 काकड आरती, दुपारी 2 ते 6 भागवत कथा, सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ, रात्री 8 ते 10 कीर्तन कार्यक्रम होणार आहे. दुपारी होणाऱ्या भागवत कथेचं निरूपण भागवताचार्य प्रकाश महाराज सिंदखेडेकर करणार असल्याची माहिती कवठळ येथील गटनेते व GTP colony chairman Kirtimant Kauthalkar, सचिव सिसोदे, संचालक विकास शिंदे, शिवाजीराव पवार, ॲडव्होकेट रमेश शिंदे आदींनी दिली.
या कीर्तन सप्ताहाचे व भागवत कथेचे हे 7वे वर्ष असून 27 रोजी काल्याच्या कीर्तनाने समारोप होईल.
एक मिनिट. हां.
आज दिनांक 20 डिसेंबरपासून जीटी बापूजी हाऊसिंग सोसायटीमध्ये सालाबादाप्रमाणे वर्ष 7वे भागवत कथा व कीर्तन सप्ताहाचे आयोजन दरवर्षाप्रमाणे केलेले आहे. आज भागवत कथेचा शुभारंभ होतोय. पालखीची आपल्या दिंडीची मिरवणूक चालू आहे, ग्रंथाची मिरवणूक चालू आहे. या ग्रंथाच्या मिरवणुकीनंतर 2 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंत भागवत कथा चालू राहील. संध्याकाळी हरिपाठ होतील आणि रात्री दररोजचे कीर्तनकार वेगवेगळे आहेत. 26 तारखेपर्यंत रात्रीचं कीर्तन राहील आणि 27 तारखेला सकाळी काल्याचं कीर्तन, त्याच्यानंतर महाप्रसाद होईल. तरी सर्व भाविक भक्तांनी Dhule शहरातील सर्व कॉलनी परिसरातील श्रद्धाळू लोकांना विनंती की त्यांनी जीटी बापूजी कॉलनीच्या या उत्साहात सहभागी होऊन कॉलनीवाल्यांचा वारकरी संप्रदायाचा आनंद द्विगुणित करावा अशी मी सर्व शहरातील ग्रामस्थांना वारकरी संप्रदायाला विनंती करतो.
जिल्हा क्रीडा संकुलातील 187 थकबाकीदार दुकानांना मनपा प्रशासनाकडून थकबाकी भरण्याविषयीच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. या थकबाकीदारांकडे एकूण 5.5 कोटी रुपयांची थकबाकी आहे. Dhule शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथे मनपा हद्दीत असलेल्या जिल्हा क्रीडा संकुल येथील 187 दुकानदार मालमत्ता धारकांकडे 5,08,20,660 रुपये थकबाकी आहे. वेळोवेळी मनपा प्रशासनाने मालमत्ता करधारकांना कर भरण्याचे आवाहन केले, परंतु याकडे करधारकांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे आज मनपा जप्ती पथकाकडून आयुक्ता अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्ता करुणा डहाळे मॅडम, मालमत्ता कर सहाय्यक आयुक्ता स्वाती मालगावे यांच्या मार्गदर्शनात जप्ती पथक प्रमुख तथा अधीक्षक शिरीष जाधव यांच्या पथकाने या ठिकाणी 187 दुकानांना आज नोटिसा बजावल्या. येत्या 7 दिवसात याबाबत मालमत्ता कर दुकानदार यांनी थकीत मालमत्ता कर न भरल्यास आपली मालमत्ता जप्त करण्यात येईल असं आवाहन यांच्यामार्फत करण्यात आले आहे. तर थकबाकीदारांकडे 5,08,20,660 एवढी थकबाकी बाकी आहे.
Dhule महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे मॅडम व मालमत्ता कर सहाय्यक आयुक्त स्वालिया मालगावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली Dhule महानगरपालिका मालमत्ता कर विभागाचे जप्ती पथक नेमण्यात आले असून Dhule शहरातील बऱ्याच मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने त्या अनुषंगाने आज दिनांक 20/12/2024 रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयातील 187 दुकानदारांकडे थकबाकी असल्याने ती जवळची थकबाकीची रक्कम 5,08,20,660 रुपये एवढी थकीत रक्कम असल्याने आज त्यांना जप्तीच्या नोटिसा बजावण्यात येत असून उर्वरित पुढील 7 दिवसात जप्ती सील करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. तरी Dhule शहरातील तमाम मालमत्ता धारकांना कळवण्यात येते की ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी आहे त्यांनी त्वरित महानगरपालिका कार्यालयात येऊन कराचा भरणा करावा व जप्तीची कटू कारवाई टाळावी ही विनंती.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला असे भजन गात समाजाचे मन व परिसर स्वच्छ करणारे थोर संत संत गाडगेबाबा यांची आज पुण्यतिथी. महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ Dhule जिल्हा व श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूर Dhule यांच्या वतीने दरवर्षाप्रमाणे याही वर्षी संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. Dhule शहरातील संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूरतर्फे संत गाडगे महाराज यांच्या 68व्या पुण्यतिथीनिमित्त एकविरा देवी मंदिराजवळील गाडगे महाराज मठात त्यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष ओमप्रकाश अग्रवाल, माजी स्थायी समिती सभापती कैलास चौधरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, विक्की परदेशी, दिनेश बागुल, प्रवीण अग्रवाल, चेतन मंडोरे, बाबूराव जाधव, शांताराम गवळी, शिवाजी चौधरी, शंकर पाराटे, बाळासाहेब त्रिभुवन, रमेश अवसरे, दिलीप आघाडे, प्रभाकर आगजाळे, प्रकाश शिरसाट, वाल्मिक आगजाळे, भानुदास सगरे, अशोक वाघ, रमेश अवसरे, मंडळाचे अध्यक्ष अमोल गायकवाड, प्रवीण शिंदे, संजय गवळी, शंकर भोला सगर, कृष्णा शिंदे, शेखर वाघ, संजय निकम, पारस निकम, गणेश सगरे, दिलीप शिंदे यांच्यासह समाजबांधव उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून दिलीप किसनराव आघाडे, बाळासाहेब भागवत त्रिभुवन, नामदेव दौलत वाघ, रमेश धोंडीराम अवसरे, अशोक रघुनाथ सगरे, अमोल तुळशीराम गायकवाड, शंकर भोला पंढरीनाथ सगरे, कपिल मधुकर पारोटे, महेंद्र नत्तू सगरे आदी उपस्थित होते.
गाडगे महाराज यांची 68 पुण्यतिथीनिमित्त संत गाडगेबाबा सांस्कृतिक मंडळाकडनं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी पुण्यतिथी चांगल्या प्रकारात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे सगळे मंडळी, त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते, समाज बांधवांच्या हस्ते प्रतिमाचं पूजन करून पुष्पहार घालून पुण्यतिथीबाबत साजरी करण्यात आली. युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून कपिल भाऊ पाराडे यांची निवड करण्यात आली. तर त्याच्यानंतर महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ लॉन्ड्रीधारक संघटनाचे प्रदेश उपाध्यक्षपदी गणेश सीताराम परदेशी यांची निवड करण्यात आली व लॉन्ड्रीधारक शहर अध्यक्ष विलास भाऊ शंकरराव पराडे यांची निवड करण्यात आली आणि यांना निवृत्तीपत्र देऊन त्यांचे आज पदाधिकाऱ्यांची हस्ते त्याच्यात दिलीप बाप्पा गवळी, कृष्णाभाऊ शिंदे, राजूभाऊ गवळी, दिलीप आघाडे यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांची निवृत्ती पद्धतीतून त्यांचा सत्कार करण्यात आला.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याने देशात संतापाची लाट उसळली आहे. Dhule शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ वंचितने आंदोलन करून अमित शाह यांच्या प्रतिमेला जोडे मारले. गृहमंत्री अमित शाह यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याने आंबेडकर जनता प्रक्षुब्ध झाली. त्यानुसार ठिकठिकाणी आंदोलने, निदर्शने करण्यात येत आहे. Dhule शहरातील मध्यवर्ती बसस्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून गृहमंत्री अमित शाह यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष रविकांत वाघ, माजी नगरसेवक जितेंद्र शिरसाट, अरविंद निकम, शंकर खरात, चंद्रमणी वाघ, S. U. Tayde, Mahendra Mahale, Suresh Londhe, Sanjay Ahire, Yogesh Pagare, Sagar Chavan, Siratal Khatik, Dilip Borse, Amol Pawar, Rahim Patel, Ishwar Rajput, Munna Sarkar आदी सहभागी झाले होते.
या ठिकाणी अमित शहाला जोडो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. बेशरम असाला हा अमित शहा याने विश्वरत्न नव्हे तर संपूर्ण जगाला ज्याचं नॉलेजबद्दल अभिमान आहे अशा महामानवाबद्दल वाईट विचार काढलेले आहेत, वाईट शब्द बोललेला आहे. त्यासाठी संपूर्ण भारतभर त्याला जोडे मारो आंदोलन पासून तर त्याच्या गळ्यात याची धिंड काढल्याशिवाय हा महाराष्ट्र राहणार नाही आणि वंचित बहुजन आघाडी तर त्याला गावोगाव येऊ देणार नाही, त्याला गावबंदी केली जाईल. आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे की वंचित बहुजन आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी अमित शहाला कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही, या त्यांनी नोंद घ्यावी. आणि जे RSSचे तुकडे असतील, जे RSSचे लोक असतील त्यांनाच आमचं उभा चॅलेंज आहे की तुम्ही असा नालायकपणा करू नका, बाबासाहेबांच्या मागे लागू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक व्यक्ती नाही तर तो एक समूह आहे, तो एक मोठा जागतिक लेवलचा माणूस आहे. तर आम्ही सांगतो अमित शहाला की याच्या पुढे तरी संसदेमध्ये असं होता कामा नये. आणि त्या ठिकाणी संसदेमध्ये पंतप्रधान बसलेले असताना पंतप्रधानांनी हे सामावून घेतलं, याच्याबद्दल आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करून या ठिकाणी Dhule जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष अरविंद निकम, या ठिकाणी जितूभाऊ शिरसाट, आमचे उत्तर महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रविकांत बापू वाघ, आमचे संघटक शंकरांना खरात, चंद्रमणी वाघ, आकाश बागुल, समुद्रेताई, बागुलताई, संजू भाऊ, त्याचप्रमाणे आकाश भाऊ, त्याचप्रमाणे देवरे साहेब.
बंधूंनो, ज्याला अक्कल नाही कवडीची, जो या देशातून तडीपार झालेला आहे आणि आता देशाचा गृहमंत्री बनलेला आहे, हा गृहमंत्री देशाच्या संसदेमध्ये आंबेडकर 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 काय म्हणता? जर एवढ्या वेळ जर आंबेडकरांच्या ऐवजी देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्माचं स्वर्ग प्राप्त होईल. याला असा सांगू इच्छितो की आंबेडकर आमचं सर्व काही आहे, आंबेडकर आमचा गर्व आहे आणि एक तडीपार आंबेडकरांची बरोबरी करू शकत नाही. आणि या ठिकाणी अमित शहाने असं वक्तव्य करून दाखवून दिलंय की आंबेडकर यांना आता डोईजड झालेले आहेत. हे आंबेडकरांचं यांना आता एक सत्तेत बसल्यामुळे यांना आंबेडकर हे नको आहेत म्हणून असे उटपटांग वक्तव्य संसदेमध्ये अमित शहा करतोय. आणि या ठिकाणी त्यांना जातीय दंगली माजवायचे आहेत, जातीय तेढ निर्माण करायची, परंतु आंबेडकर हे विश्वरत्न आहेत, या जगाचे ते नॉलेज ऑफ सिम्बॉल आहेत. आंबेडकरांचं नाव या पाठीवरून कदापि संपू शकणार नाही. जोपर्यंत आंबेडकरांचा तुम्ही खार कराल, जोपर्यंत तुम्ही आंबेडकरांचा द्वेष कराल, तो तो आंबेडकरी समाज, आंबेडकर वाद मोठ्या प्रमाणात उफाळून येईल आणि या जातीवादी मनुवादी अमित शहा सारख्या भडव्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल.
आज काय केलं ते सांगा ना.
आणि या ठिकाणी आज या अमित शहाला आमच्या महिला भगिनीतर्फे, आमच्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांतर्फे जोडं मारो आंदोलन केलं गेलेलं आहे आणि हे जोडे अमित शहा कायम सतत खात राहील.
शिक्षण विभाग, पंचायत समिती साक्री तालुका मुख्याध्यापक संघ साक्री तालुका गणित व विज्ञान अध्यापक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने 45वे विज्ञान प्रदर्शन गौरव मधुकरराव गांगुर्डे माध्यमिक विद्यालय, अक्कलपाडा, तालुका साक्री, जिल्हा Dhule येथे दिनांक 17-18 डिसेंबर 2024ला संपन्न झाले. सदर विज्ञान प्रदर्शनात इयत्ता 9वी ते 12वीच्या मोठ्या गटात इंदिरा गांधी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय पिंपळनेर येथील इयत्ता 11वी सायन्सच्या वर्गातील विद्यार्थिनी कुमारी अश्विनी भवरे व कुमारी आशा चौधरी या विद्यार्थिनींनी आदिवासी राखीव गटातून तालुक्यातून प्रथम क्रमांक पटकावला. या विद्यार्थ्यांनी कचरा व्यवस्थापन या विषयांतर्गत टाकाऊ जैविक ओल्या कचऱ्यापासून इथेनॉल इंधन निर्मिती हे उपकरण बनवून प्रत्यक्ष इथेनॉलची निर्मिती केली. या इथेनॉलवर 100 सीसीची मोटरसायकल चालवून दाखवली व उपस्थितांची वाहवा मिळवली. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना व मार्गदर्शक शिक्षकांना यावेळी श्रीमती किरण कुवर मॅडम, शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद Dhule यांच्या शुभ हस्ते ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. परभणी येथील घटनेप्रकरणी आंदोलन करणाऱ्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीच्या कस्टडीमधील हत्येप्रकरणी सीबीआय चौकशी करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष राहुल पाटोळे यांनी केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शिंदखेडा तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
शिंदखेडा येथील तहसील कार्यालयाजवळ निषेध मोर्चा आल्यानंतर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर नायब तहसीलदार शारदा बागले यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की 10 डिसेंबर 2024 रोजी परभणीत भारतीय संविधानाच्या प्रतिकृती विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर भारतीय संहितेच्या देशद्रोही कायद्यानुसार कारवाई करण्यात यावी. तसेच सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची पोलीस कस्टडीत अमानवी अत्याचार करून हत्या करणाऱ्या पोलिसांवर तात्काळ कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. या सर्व प्रकरणाची CBI चौकशी करून न्याय द्यावा. तसेच पोलिसांकडून द्वेष भावनेतून सुरू असलेले कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे. निर्दोष स्त्रिया तरुणांवर दाखल केलेले गुन्हे तात्काळ मागे घेऊन त्यांना मुक्त करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. तसेच या मागणीची दखल न घेतल्या गेल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनातून देण्यात आला आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. GTP colony परिसरात श्रीमद भागवत कथेचं आयोजन. 5.5 कोटींची थकबाकी, 187 दुकानांना नोटिसा. खानदेश परीट धोबी सेवा मंडळ धुळेतर्फे संत गाडगे महाराज पुण्यतिथी साजरी. जोडे मारून गृहमंत्री अमित शहांचा वंचितकडून निषेध. इंदिरा गांधी विद्यालय तालुका विज्ञान प्रदर्शनात प्रथम. परभणी येथील घटनेची CBI चौकशी करण्यात यावी, वंचितची मागणी. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.